गप्पा विथ पप्पा.
आणि तुकाराम महाराजांनी एकदम पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल केल्याबरोबर सगळं वारकऱ्याचं घर उठलं. वारकऱ्याच्या घरातली सगळी माणसं उठली. महाराज म्हणाले, तुम्ही ह्याने काय केलं, हे जे चार चोर होते ना, ते पूर्वी त्या भाताच्या कणगा असायच्या, कणग्या भात ठेवायला केलेल्या. एक जण त्या ती अर्धी होती त्याच्यात बसला. पूर्वी भात सुकायला डाळ्या करायच्या, भाताची पेंडकं वगैरे बांधायला डाळ्या द्यायच्या, म्हणजे त्या बांबूच्या असायच्या. तर त्या डाळीची अशी हे करून गोल हे करून ठेवलेली होती कोपऱ्यात, त्याच्यात एकटा राहिला, एकटा बाकड्याच्या खाली गेला. हा, असे चौघ चार ठिकाणी त्या माझघरातच लिप दडून बसले. दडून बसले तोपर्यंत पळणार कुठे, पळायला मार्ग नाही. लाईट सगळ्या पेटल्या, बाहेर सगळी लोक आली. मोठा घरंदाज माणूस, माणसं पण भरपूर त्याच्या घरात त्या वारकऱ्याच्या. आता ही जाणार कुठे? आणि तेवढ्यात ही सगळी मंडळी तुकाराम महाराज म्हणजे त्या देवघरात आहेत ना, म्हणजे तो वारकरी उठला, महाराज नमस्कार करतो. हॅट म्हणाले, नमस्कार करायचा नाही, बाजूला सगळे, मी इथे तुम्हाला भेटायला आलेलो नाही, मी आलो तो फक्त चोरी करायला. अरे बापरे, महाराज असं म्हणू नका म्हणाले. कोणते वारकरी सांगतात, महाराज असं म्हणू नका, चोरी करायला. नाही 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 नाही, ऐकून घेणार नाही, मी चोरी करायलाच आलो, मी एकटा नाही म्हणाले, चौघे जण आहोत, आणखी आणखी चौघे जण आहेत. अरे बापरे, ते वारकरी म्हणजे ते जे चोर होते ना, ते एवढे म्हणजे घाम सुटला त्यांना आणि थरथर थरथर कापायला लागले. आता ही एवढी मंडळी जाग त्यांना मंडळी दिसते ना जागृत झालेली घरात, मग ही आता मंडळी आपलं काय करेल? तो बाकड्याखाली होता, तो असं कापायला लागला भिवून, आणि तो बाकडा धडधड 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 आपटायला लागला. तो त्या डाळीच्या घडीत होता, ती डाळीची घडी हलायला लागली. कणगीत बसलेला, ती कणक हलायला लागली. एका कोपऱ्यात लपून बसलेला, त्या कोपऱ्यात हा थरथर थरथर कापायला लागला. चारी चोरांची परिस्थिती कठीण झाली.
तर चारी चोरांची परिस्थिती कठीण. आता म्हणाले यातून सुटणार कशी आम्ही, यांनी तर आता काय लावलीच आमची काय. आणि बाबा म्हणाले ते आता चार कुठे आहेत म्हणाले, ते घरातच आहेत चौघेजण. मग ते वारकरी चांगले माणूस होते ते, त्यांना पण खात्री होती की तुकाराम महाराजांच्या सानिध्यात आलेला माणूस कधीच बिघडणार नाही, तो घडणारच, ही त्या वारकऱ्यांची खात्री होती. मग ते म्हणाले त्या चारांना पण समोर घ्या, त्यांचं पण दर्शन घ्यायचं आहे आम्हाला. बघतात तर काय, त्या कीर्तनात बसलेली नवीन माणसं चार, ते चार चोर. मग त्यांना बाबा घेतली बाहेर आणि त्यांना म्हणाले काय भिण्याची गरज नाही, तुम्ही तुकाराम महाराजांबरोबर आला तर म्हणजे त्यांचेच पायिकात त्यांच्या म्हणजे त्यांचा जिथे पाय पडतो तिथली भूमी पवित्र होते, तर तुम्ही का पवित्र नाही होणार? आम्ही काय करणार नाही तुम्हाला, तुम्ही बाहेर या. सगळे बाहेर आले. बाहेर आले आणि बाहेर आल्याबरोबर त्यांना म्हणाले आता सगळे आपण एक काहीतरी असं चहा पाण्याचा कार्यक्रम करू आणि आता झोपू. काय झोप कुठली यांना, चोरांना झोप लागते. तुकाराम महाराज थोडा वेळ पडले पडले. सकाळ झाली. सकाळ झाल्यावर लोकांना काय रात्रीचं रात्रीच कळतं, त्याला काय वेळ लागत नाही अशी गोष्ट कळायला, कारण ते टपलेलीच लोक होती ना, ती नास्तिक लोक होती ती टपलेली तुकाराम महाराजांवर. त्यांना काय तेवढंच हवं होतं, फक्त काहीतरी निमित्त. त्यांना काय रात्रीच लीक झालं ना सगळं. अरे का तुकाराम महाराजांनी रात्री त्या वारकऱ्याच्या घरात चोरी करायला घुसले. सकाळी चावडीवर यांची मुलाखत चालू झाली. ते टवाळखोर होती बसलेली, जे नास्तिक लोक होती त्यांची टवाळकी सुरू झाली. आणि इथे सकाळी त्या वारकऱ्यांना त्यांची जी घरची माणसं होती त्यांनी पाणी वगैरे गरम करून दिलं, सगळ्यांना आंघोळ करायला दिली, कपडे दिले त्यांना. तुकाराम महाराजांनी आंघोळ केली, पूजा केली तिथे. आणि तेवढ्यात ही बाहेरची मंडळी टवाळखोर आली. काय झालं रात्री, आम्हाला अशी अशी बातमी कळली, तुमच्या घरात चोर घुसले, कुठे आहेत ते? तर ही मंडळी बसलेली, हे का चोर? मग बरोबर तुकाराम महाराजांना चोरच केलं त्यांनी. ते काय म्हणाले माहित आहे, आम्ही उगाच सांगत होतो तुकाराम महाराजांचा प्रपंच चालतो कसा, नुसतं कीर्तन करून. रात्री कीर्तन करतात, लोकांना जागरण करतात, लोक झोपले की त्यांच्या घरात चोरी करतात. आज कसे यांच्या घरात माणसं खूप असतात ना, त्याच्यामुळे ही लोक जागृत होती म्हणून हे सापडले, नाहीतर सापडले नसते. आलं बालंट तुकाराम महाराजांना. लोक कसेच आता बाहेर हे चिडलेली मंडळी नाही ती, त्यांचे विचार वेगळे होते.
त्या चिडलेल्या मंडळीचे. ते म्हणाले, ह्या तुकाराम महाराजाला तुमच्या असा सोडणार नाही आम्ही, यांची गाढवावरून दिंड काढायची आहे आम्हाला. आता तो वारकरी होता, त्याला माहित होतं ना, तो जरी पंढरपूरवासी असला तरी हे लोक काय करणार आहे त्याला समजत होतं. तुकाराम महाराजांना का फरक पडत नव्हता. तुकाराम महाराज म्हणाले, त्या लोकांना नाही दोष द्यायचा, त्यांच्याबरोबर मी माझ्या मर्जीने आलो ना, मला तर त्यांनी का उचलून आणलेलं नाही. माझी म्हणाले, अट आहे, चला आवलीला जाऊन आणायचं, म्हणजे तुकाराम महाराजांच्या बायकोनं. नास्तिकांची पार्टी कधी लहान नसते, ती मोठी असते खूप. पण खरं आलं की ती थांबत नाही, पण तिचा जोर असतो खूप मोठा.